Ambernathमध्ये भाजपनं शिवसेनेला आणखीन दोन धक्के दिले आहेत. शिवसेनेचे मोहनपुरम परिसरातील पदाधिकारी दुर्गेश चव्हाण आणि रॉयल पार्क परिसरातील पदाधिकारी सचिन गुंजाळ यांनी पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेतून भाजपात प्रवेश केलाय. त्यामुळे भाजपा स्वबळावर निवडणूक लढवण्याची शक्यता वाढली आहे. मोहनपुरम परिसरात मनसेच्या कुणाल भोईर आणि अपर्णा भोईर यांनी शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर तिथून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असलेले दुर्गेश चव्हाण यांनी शिवसेनेला सोडचिठ्ठी देत परिवारासह भाजपात प्रवेश केलाय. भाजपचे उल्हासनगरचे आमदार कुमार आयलानी यांच्या उपस्थितीत त्यांनी पक्षप्रवेश केला. तसंच प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचीही सदिच्छा भेट घेतली. तर दुसरीकडे रॉयल पार्क परिसरातून इच्छुक असलेल्या सचिन गुंजाळ यांनीही भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते भाजपात प्रवेश केलाय. रॉयल पार्क परिसरातून उमेश गुंजाळ हे शिवसेनेचे विद्यमान नगरसेवक आहेत. त्यामुळे तिथून विद्यमान नगरसेवकांना डावलून नव्या चेहऱ्याला संधी दिली जाण्याची शक्यता कमी असल्यानं सचिन गुंजाळ यांनी भाजपात प्रवेश केल्याची माहिती आहे. शिवसेनेतून भाजपात सुरू असलेल्या इन्कमिंगमुळे भविष्यात भाजपा Ambernath पालिकेची निवडणूक स्वतंत्रपणे लढण्याची शक्यता वाढली आहे.